हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आता माझा स्वयंपाक झाला आहे. स्वयंपाकमध्ये मी दाल चावल पोळ्या केल्या आणि श्रेयांसाठी शिरा करत आहे. तर असली की मध्ये मी चांगला रवा भाजून घेतला आहे मस्त आणि असली की चांगली खुशबू पण येऊ राहिली. श्रेयांशला काही ना काही खायला करावं लागते, कारण की तो तिखट खात नाही आहे. त्यासाठी काही ना काही गोड फिकं विकं काही बनावं लागतं, दाल आलू फ्राय नाही तर शिरा. त्यासाठी मी शिरा बनवत आहे. आणि लेकरं हालमध्ये खेळतात. साखरमध्ये चायपत्ती पडली होती थोडीशी पा. तुम्हाला मी म्हटलं तरी की नथ वापस करणार मला.
क्या?
नथ यांनी मला नथ आणली, नथ आणली नाही, पुराणी नथ तुटली होती, ते रिपेअर करायला दिली, काही लाज नाही, जमून नाही राहिली त्याला कडी. डायरेक्ट इक नाही मला ते नथ.
दुसरी आणतो मग.
जे आहे ना, जे पहिले पाहिजे ती ना तेच नथ घेऊन येतो.
जे घाललं तिथं ते.
ते इकून टाक. हां, मला नाही पाहिजे ती नथ, जमूनच नाही राहिलं ते काही त्यात. ते साखर टाकली मी ना पाण्यामध्ये, जेवढं आपल्याला गोड पाहिजे तेवढं.
हॅलो.
मित्रांनो, स्वयंपाकामध्ये काय भाजी केली?
शिरा का टाकशील?
कुछ नहीं है उसमें.
गरम होने के बाद, गरम होने के बाद.
रोटी.
हा, ही पाणी घेऊन साखर घेतल्यावर त्यात रवा टाकून मी.
रोटी है, सब्जी है और चावल है.
मी रवा एवढा यासाठी बनवला की तर मग पन्नी ते धुतली ना पन्नी शिऱ्याची, तर मग त्यात लवकर किडे पडतात. म्हणून मग जेवढा शिरा होता ना, रवा होता तेवढा शिरा बनवला. राहिला तर काल बी खाल्ला जाईल. हा, राहिला तर काल बी खाल्ला जाईल शिरा.
राहतच नाही ना तो. दोन लेकरं, तू, मी.
ज्यादा जादा असं म्हणा की तुम्ही आमच्या मिस्टरांना बी गोड खायचा खूप शौक आहे. काही बी गोड अगर शिऱ्यासाठी केलं तर त्यातला थोडासा हिस्सा जातोच जातो आमच्या मिस्टरांच्या पोटामध्ये. आहे की नाही?
शिऱ्यांचं नाव असते, बाकी पोटात माया असते.
नाही, शिऱ्यान बी खाईन, तुम्ही बी खा, असं नाही. शिऱ्यांसले मी काल बी ठेवून देईन थोडासा त्यातला, काल बी खाईन मग.
खराब नाही होत ते.
शिरा काय 2-3 दिवस बी राहू शकते शिरा. आणि मी नथची बात करत नाही, नथ नथ
नथ काल द्या आणू तुला. ते देणार, दुसरी घेणार.
हा, जे पुन्हा पाहिली होती ना पहिले तेच नथ आणली.
तिथून व्हिडिओ बनवतेस ना.
मी पहिले बी नथ पाहिली होती ना, ती आणली होती 14 एप्रिलले, तेच नथ.
माझी नथ होती, म्हणजे लय पुराणी होती नथ, पण ते तुटली होती, माझ्या तुटली होती घालता घालता, तर ते मला वापस करायचे. त्याचं वापस करायचे म्हणजे मला ती इकायचीच होती, पण माझ्या मिस्टरांनी त्याला दुरुस्त करून कडी लावून ते जोडून आणली. मला नाही पाहिजे, माझ्या मन भरलं त्यांना. आता मला चांगली मोत्याची नथ पाहिजे दुसरी. ते माझी नथ होती ते पुरी अखंड सोन्याची होती, त्यात मोती होती नव्हती. आता व्हाईट मोतीची नथ पाहिजे मला.
ठीक आहे.
तर मला मोतीची नथ आणायची कालच. हा हा पाहतो गोड झाला की नाही पाहतो शिरा.
तो नेक्स्ट टाइम के लिए मैंने अक्षरा के वार्डरोब में रख दिया है एक क्रिस्पी कलरफुल सी कर्टन को कनेक्ट कर दिया है एक मोटर के साथ।
असली घीचा शिरा चांगलाच होते.
तो चलिए अब उन्हें डराते हैं.
श्रेयांश वर गेला ना, श्रेयांश वर गेला ना. तुम्ही चकून पहा,
चोर तो नहीं है अंदर?
चकून पहा तुम्ही, चकून का अर्ध्या. गोड झाला ना? चला पोरगी देतो.
एक नंबर.
आयो शिरा गोड झाला की नाही, चांगला झाला की नाही सांगतो. श्रेयांश किचनमध्ये झाले खूप मोठे कॉकरोच. त्या कॉकरोचसाठी तुम्हाला म्हटलं काल लाईट काही ना काही आणजा, ते सफाई करणार आहे किचनची. भांडे सगळे मी बाहेर काढतो. सगळे कॉकरोच शिरलेले याच्यात. वरे बी येतील ना कॉकरोच, येते नाही, सर बाहेर काढला लागेल. खूपच कॉकरोच झाले त्याच्यात. तुम्हाला पहिले म्हटलं तुम्ही ना की किचनची सफाई करणार, तुम्ही काला हीट तरी आणजा. भांडणं झाले ना आपले, आधीच मी यायला म्हटलं होतं तुला पहिलेच की काला हीट आणजा. कॉक्रोचसाठी मी तिकडे भांडे धुरालो, आता बेसिंगमध्ये भांडे नाही धुरालो. बेसिंगमध्ये सगळं खरकटं जमा ना, त्याच्यानं मी कॉक्रोच झाले असतील, है ना.
हम्म.
कॉक्रोचचं काय कराय यार, या कॉक्रोचचं खरंच. तुम्ही आता ॲसिड टाकून द्या आणि काला हीट बी घेऊन ये जा.
काढूच का म्हणजे सामान सर?
कागज खत्म करना तो निकालना पड़ेगा.
घरामध्ये झाले, किचनमध्ये झालेले कॉक्रोच. तरी पण मी स्वच्छ किचन ठेवते, धुते, पण ते आमचं किचन आहे ना अंदर असल्यामुळे ते जर बगाऱ्याची वास या तडका तडका द्यायची जे तेलाचं तेलकट राहते ना, ते सर्व आमच्या किचनमध्ये भरते. आणि आमच्या किचनला नाही खिडकी ना काही, अंदर आहे आमचं किचन असं. तर मी सर्व भांडे काढले आणि हे पण खाली केलं याची. इकडे पण असे कॉक्रोच राहतात. आणि हे बेसिंग, आमचं हे बेसिंग आहे. इथे मी भांडे धुवायची पहिले, आता मी 8 दिवस झाले इकडे भांडे धुणार राहिले, कारण की कॉक्रोच खरकटाचे भांड्यातलं खरकट आहे ते पाईपमध्ये, बेसिंगच्या पाईपमध्ये अटकत असे ना, त्याच्यामुळे कॉक्रोच होत असतील. म्हणून मी आता खरकटे भांडे पण इकडे नाही बेसिंग वॉश एरियामध्ये धुतो. इकडे सारे भांडे काढून घेतले मी ना, आणि किचनची थोडी सफाई चालू आहे. कॉक्रोच सारे मारलेत आम्ही ना. असे भांड्यावर झाकून ठेवलेलं आहे. ॲसिड टाकलं तर ॲसिडचा धुवा उडते भांड्यावर, थर जमते भांड्यावर, तर त्याच्यावर मी चुन्नी कपडा टाकलाय. मेरे कॉक्रोचने किचन का सत्यानाश केला. इकडे किचनच्या बाहेर पण भांडे सारे काढले. श्रेयांश, हे आमचा श्रेयांश खेळून राहिलाय खिलौण्यासोबत. श्रेयांश, चाय पिणार तुला?
पाणी डाल.
श्रेयांश, झाला का सुरू खेळणं सुरू? ब्रश केला का तू? ब्रश ब्रश केला?
हा. हा केला.
तोंड धुतलं?
हा.
आता तुला काय पाहिजे? काय पाहिजे तुला आता?
नहीं धोया.
मुंह धुया ना?
नहीं धोया.
धुतलं ना तोंड?
नहीं.
टी शर्ट काऊन ओली केली मग?
अरे नहीं.
चाय पिताय ना तू? चाय चाय पिता ना श्रेयांश? चाय बनव ना त्यासाठी.
अरे.
किचन चांगलं साफ केलं आता, कॉक्रोच खतम केले, तरी कॉक्रोच मारले. आता आता चायची लागली तलब, चाय बनवणार. चाय बनवतो नंतर, नाश्ता बनवतो. पोहे बनवू का?
बनायला.
आता वाजलेत 11 आणि 11 वाजता आम्ही चाय घेत आहे. आज उशीर झाला आहे चाय बनवायला, कारण की आज किचनची आम्ही ना सफाई केली आहे. कॉक्रोच झाले होते खूप सारे तर.
ले.
आणि आता भूक लागली. मी सकाळी स्वयंपाक केला नव्हता, फक्त पोहे नाश्त्यामध्ये आणि चाय बनवली होती. आता 2 वाजले. आरू काजूला पण भूक लागली. मी फटाफट बनवते पुलाव.
तर पुलाव बनवून तयार झालाय आणि भुका लागल्या. पुलाव बनवून तयार झालाय आणि आरूला, काजूला, मला पण सरायला भूक लागली. आज खूपच टाइम झालाय जेवण करायला. गरमागरम मस्त खायला मजा येणार. सर अजून बी पसारा पडलेला आहे, अजून आवरायचं राहिलं किचन. भांडे वांडे धुवून घेतले मी ना. तर पुलाव बनवून तयार झालाय, आता आम्ही खातो. आणि आरू, काजू सरायला भुका लागल्यात, कारण की आज खूपच टाइम झालाय जेवणाला. चल ये तिथे.
चला खाऊ आपण.
पाणी आणू?
हो.
तू नाही. आज मी पण खूप थकले, कारण की भांडे धुतले, किचन साफ केलंय आणि सकाळी स्वयंपाक बी नाही केला होता, सफाईमध्येच लागलो होतो.
मम्मी एले पाय. मम्मी एले पाय.
तर आता आटपलं, काही आटपायचं राहिलं, काही आवरायचं राहिलं काम.
आणि त्यांना देखो एक.
आणि हे मी काचाचे भांडे पण धुतले, तर कारून काजू ना काचाचा गिलास काढलाय, पाणी प्यायला तो फोडून टाकीन.
मम्मी, मम्मी, इसने वहाँ पे टच कर लिया, वो ग्लास को भी उसके अंदर डाल दिया.
हा शिरान फोडून टाकीन गिलास. तर चला आता आम्ही जेवण करतोय. बस शिरांश ये काजू. चांगलं झालंय पुलाव, पुलाव मस्त झालाय, गरम गरम चांगला लागतोय पुलाव. आणि याची तर ठीक आहे, आम्ही जेवण करतो आता. आणि अशीच व्हिडिओ आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
बाय.
बाय.